शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या तत्परतेने वाचले दोन तरुणांचे जीव. वेळ रात्री 12:30ची, रस्त्यावर चिटपाखरूही नव्हते. याचवेळी इचलकरंजी अतिग्रे उड्डाणपुलावर अचानक ब्रेक लागल्यामुळे चारचाकी गाडी 3 ते 4 वेळा पलटी होऊन डिव्हायडरला धडकली. आसपास कुणीही नव्हते. गाडीतून धूर निघू लागला. आतील दोन युवक काच बंद असल्यामुळे गुदमरू लागले. याच दरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने व त्यांचे सहकारी राष्ट्रवादी शहराध्यक्ष अमित गाताडे, आरोग्यदूत विजय पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागातील कर्मचारी अमीन रमदान, याकूब मुजावर यांच्यासमवेत कोल्हापूरहून इचलकरंजीकडे येत होते. त्यांच्या समोरच ही घटना घडली. त्यांनी समयसूचकता दाखवत अपघातातील गाडीतून धूर येत असतानाही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गाडीची दर्शनी काच फोडून गाडीत गुदमरलेल्या दोघा तरुणांना बाहेर काढले. यावेळी त्यांनी रुग्णवाहिकेला बोलावून त्यांना CPR येथे उपचारासाठी पाठविले. वेळेत उपचार मिळाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. यानंतर जवळून जात असलेल्या ट्रॅक्टर चालकाकडून रस्सी घेऊन रस्त्यावर मधोमध पडलेली गाडी बाजूला करून वाहतुकीसाठी रस्ता खुला केला. त्यांच्या या समयसूचकता आणि तत्परतेमुळे पुढील अनर्थ टळल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.